आणि मस्त छोले तयार झाले. गॅस बंद करूया. मस्त क्रीमी चमचमीत असे इकडे हे छोले तयार आहेत. त्याचबरोबर इकडे आम्ही मस्त तोंडी लावणीला मेथीच्या कुरकुरीत वड्या केल्या, ज्यामध्ये बेसन वापरलेलं नाही, डाळीपासून केलेलं आहे. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचन फूड अँड ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. हा आपला दुसरा चॅनल आहे ज्यामध्ये आम्ही घरामध्ये जे काही करतो, मग पाहुणे असतील, मुलांचा डबा असेल, वेगवेगळा कधी इव्हेंट असेल तर ते सगळे हलके फुलके रेसिपीचे ब्लॉग शेअर करत असते. बघायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज आमच्याकडे येणार आहेत पाहुणे जे महाराष्ट्रीयन नाही आहेत आणि अगदी धावती भेट आहे, हलका फुलका मेनू ठरला आहे. दही छोले, पनीर मटर पुलाव आणि सोबत मेथीच्या वड्या. ते दोन्ही व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतीलच. आजच्या व्लॉगमध्ये आपण दही छोले कसे करायचे ते बघणार आहोत. साधारण आम्ही सहा जण आहोत, सहा जणांचं प्रमाण घेऊन इथं मी हे करते. तर सुरुवात करूया. पहिल्यांदा आपल्याला छोले शिजवायचे. तर हे बघा, छोले मी रात्रीच भिजायला घातले होते. छोले छान भिजले की चवीलाही चांगले लागतात आणि चांगले शिजतात पण. तर या वाटीने जवळपास तीन वाट्या आणि वर अजून थोडे छोले आहेत, वजनाने पाव किलो असतील. यामध्ये घालूया पाणी, बऱ्यापैकी पाणी भरपूर घातलं. सोबतच घालायचे मीठ एक टीस्पून, थोडंसं तेल. कुकरचं झाकण लावू आणि याच्या चार शिट्ट्या करायच्या. शिट्ट्या करताना बऱ्याचदा बघा त्याचं साल उखललं जातं, तसं होऊ नये म्हणून काय करायचं, सुरुवातीची एक शिट्टी मोठ्या आचेवर करायची, त्यानंतर गॅस कमी करून साधारण दोन किंवा तीन शिट्ट्या करायच्या. सगळ्या शिट्ट्या मोठ्या आचेवर केल्या तर छोल्याचं साल उखडतं आणि गाळगाळ होतात. आणि जर तुम्हाला छोले शिजत नाहीत किंवा कोणतंही कडधान्य शिजत नाही असा प्रॉब्लेम येतोय तर ते कडधान्य भिजवताना किंवा शिजवताना चिमूटभर सोडा घालायचा. आता याच्या चार शिट्ट्या करते. तर छोले आपण शिजायला घातले आणि त्याच्यासोबत आम्ही मेथीच्या वड्या पण करतोय. दुसरीकडे तुम्हाला त्या उकडला उकडायला लावलेल्या दिसतील, त्याचा पण व्हिडिओ येणार आहे, नक्की बघा. आता छोले शिजतायत तोपर्यंत आपल्याला दह्याचा एक मसाला करायचा आहे दही छोलेतनं म्हणून, आणि त्याचबरोबर याची ग्रेव्ही त्याची पेस्ट करून घेऊया. त्याची तयारी आधी काढून घेते. तर छोले होत होते तोपर्यंत मी ग्रेव्हीची तयारी करून घेतली आहे. काय घेतलंय दाखवते. त्यासाठी आपण घेतले तीन कांदे उभे पातळ चिरून घेतले, दोन इंच आलं, पंधरा ते वीस लसणीच्या पाकळ्या, तीन चार लाल सुक्या बेडगी मिरची घेतलेल्या आहेत आणि पंधरा ते वीस काजू घेतले. तर तयारी केली आहे. आता आपल्याला ना थोडे क्रीमी छोले पाहिजेत, त्यामुळे आपण हे थोडंसं भाजूया. कच्चं घातलं तर थोडा स्ट्रॉंगनेस येऊ शकतो, थोडंसं भाजून घेऊ. आता कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घेऊया, त्यामध्ये आपल्याला घालायचा आहे कांदा, सोबतच आलं लसूण पण घालूया. सगळंच आपण एकत्र घातलं, काजू वगैरे सगळं घालायचं आणि याला कांदा हलका मऊ होईपर्यंत परतायचा. तर कांदा आपल्याला खूप डार्क करायचा नाही, थोडा फिकटच ठेवायचा आहे, म्हणजे हलकी चव त्याची क्रीमी येते. हे बघा, असा गॅस बंद करूया.
तर सगळं आपण एका ताटामध्ये काढलं. याला पूर्ण गार होऊ द्या, तोपर्यंत आपण दही आणि मसाल्यांची पेस्ट करू. तर दही आपल्याला ताजं पाहिजे. फ्रीजमध्ये माझ्याकडे एवढंच दही शिल्लक होतं, तसाच डबा घेतलाय. अर्धा कप दही आहे, त्यामध्ये आपण दुधावरची साय आणि थोडं दूध फेटून घातलं. याऐवजी तुम्ही फ्रेश क्रीम दोन चमचे वापरली तरी चालेल. अर्धा चमचा हळद, एक चमचा बेडगी मिरची पावडर, धनेपूड दोन चमचे, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा छोले मसाला. आता याला चांगलं मिक्स करूया. याला आपण मस्त फेटलं, सगळ्या गुठळ्या मोडल्या आणि आपला हा मऊ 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 दहीचा आणि मसाल्याचं मिश्रण तयार झालं. दुसरीकडे कांदा बिंदा सगळं गार झालंय. थोडंसं पाणी घालू आणि एकदम बारीक पेस्ट करूया. आणि आपला हा मसाला तयार झालाय. रंगही छान आलाय आणि एकदम बारीक वाटून घेतलाय. छोले शिजले, दही आणि मसाल्यांची पेस्ट झाली, ग्रेव्ही तयार झाली. आता शेवटची स्टेप, लगेच छोले करायला घेऊ. आणि हे बघा, छोल्यांचं साल अजिबात उखडलं नाही, कारण मंद आचेवर शिजवलं आणि छोले एकदम मऊ शिजलेत, एकदम परफेक्ट. आता करूया फोडणी. त्यासाठी काही खडे मसाले घेतले. एक चमचा जिरं, एक चक्रफूल, तीन चार लवंग, दोन तीन हिरवी वेलची आणि एक सुकी मिरची. तेल तापत ठेवलंय चार चमचे, त्यामध्ये घालूया खडे मसाले. ते मस्त परतायचे आणि मग यामध्ये घालूया कांद्याची पेस्ट. आता याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतूया. आणि हे बघा, कांद्याची पेस्ट आपण मस्त परतली आहे चार ते पाच मिनिटं. आता गॅस बंद करून मग यामध्ये दह्याची पेस्ट घालायची. दही आहे, फ्रेश क्रीम आहे, ते फाटू नये म्हणून गॅस बंद करायचा आणि यामध्ये ही दह्याची पेस्ट घालायची. याचसोबत थोडंसं पाणी घालूया. याला चांगलं मिक्स करायचं आहे. आधी याला चांगलं मिसळलं. आता गॅस चालू करू, गॅस कमीच ठेवू आणि याला पुन्हा दोन ते तीन मिनटं परतून घेऊ. तर हे बघा, दोन मिनटं परतल्यावर दह्यामुळं कसं छान तेल सुटलंय, रंग मस्त आलाय. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहेत छोले. याला मिक्स करूया. आता यामध्ये आपण फक्त छोले शिजताना मीठ घातलंय, त्यामुळे थोडंसं मीठ अजून घालू आणि छोले मंद आचेवर सात आठ मिनिटं शिजवून घेऊ. यामध्ये चवीपुरतं मीठ, याला करायचं मिक्स आणि याला एक उकळी आणू. याच्यावर झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर सात ते आठ मिनिटं असंच ठेवायचं, म्हणजे सगळे फ्लेवर्स याच्यात छान एकरूप होतात आणि छोले तयार होतील. आणि हे घ्या, आठ ते नऊ मिनिटं मंद आचेवर ठेवलं होतं आणि हे बघा, आपले मस्त दही छोले तयार झालेले आहेत. यावर घालूया चिरलेली कोथिंबीर.
आणि मस्त छोले तयार झाले. गॅस बंद करूया. मस्त क्रीमी चमचमीत असे इकडे हे छोले तयार आहेत. त्याचबरोबर इकडे आम्ही मस्त तोंडी लावणीला मेथीच्या कुरकुरीत वड्या केल्या, ज्यामध्ये बेसन वापरलेलं नाही, डाळीपासून केलेलं आहे. याचा व्हिडिओ ऑलरेडी आला असेल किंवा येईल, नक्की बघा. आणि हे छोले तयार झालेत, हे अंदाजे पाच ते सहा लोकांना पुरतील इतके आहेत. तुम्ही सुद्धा छोल्यांमध्ये काही नवीन करायचे तर ही रेसिपी नक्की करा. आता जरासं थंडीमध्ये आपण वेगवेगळ्या भाज्या ट्राय करतो, ग्रेव्हीच्या वगैरे, पाहुण्यांची ये जा होत राहते, तर अशा कधीतरी वेगळ्या भाज्या करू शकता. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या भागात. Happy cooking.